नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, काल आझाद मैदानावरती नेमकं जे आंदोलन झालेलं आहे त्याचं आउटपुट काय निघालेलं आहे, आज विधानभवनामध्ये नेमकं काय होणार आहे, जॉईनिंगच्या संदर्भामध्ये काही अपडेट्स आहेत का, शाळेच्या ज्या जॉईनिंग्स थांबलेल्या आहेत त्याच्यामध्ये नेमकी काय अडचण आहे, या सर्व गोष्टींबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न असेल तर त्याचे उत्तरं या व्हिडिओमध्ये नसणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आत्ता जरी व्हिडिओ पाहणं थांबवला तरीसुद्धा काही हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की काल आझाद मैदानावरती जेल भरो आंदोलन करण्यात आलेलं आहे. यामध्ये हजारो विद्यार्थी जे होते तर त्यांना जेलमध्ये डांबण्याचा प्रयत्न झाला. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वइच्छेने त्या ठिकाणी जेल भरो आंदोलन केलेलं आहे. कारण की जर आमच्या न्याय मागण्या इतक्या दिवसापासून आंदोलनासाठी उपोषणासाठी बसून देखील जर ग्राह्य धरल्या जात नसतील, त्यांच्यावरती विचार होत नसेल, सकारात्मक निर्णय होत नसेल, तर मग आम्हाला आता काम केल्यापेक्षा, घरी जाण्यापेक्षा आम्हाला जेलमध्ये टाका आणि मग अशा पद्धतीनं असहकार आंदोलन एक प्रकारे करण्याचा जो निर्धार आहे तो प्रशिक्षणार्थींनी ठेवलेला होता आणि मग तशा पद्धतीनं काल जेलभरो आंदोलन चालू. काही वेळानंतर या सर्व विद्यार्थ्यांची सुटका देखील झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, अनुप चव्हाण सर असतील, हरिभाऊ राठोड सर असतील, यांनी आंदोलनाची जी भूमिका आहे ती आधी स्पष्ट केलेली आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, एक प्रशिक्षणार्थी जरी सोबत असला तरीसुद्धा आम्ही जागचे हटणार नाही, मागे हटणार नाही, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका ठेवलेली आहे. आजसुद्धा आझाद मैदानावरती हे आंदोलन सुरू असणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय <clears throat> आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांनी आपली भूमिका विधानभवनामध्ये आधी स्पष्ट केलेली आहे, परंतु तरीसुद्धा विरोधी पक्ष असतील किंवा सरकारमधील आमदार असतील त्यांनी अद्यापर्यंत तरी देखील ही जी मागणी आहे ती सभागृहामध्ये लावून ठेवलेली आहे. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदय यांची भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे. त्यांनी जरी सांगितलेलं आहे की स्पष्टपणे की आम्ही या प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून देणार नाही आहेत, परंतु सर्व आमदारांनी केलेली जी मागणी आहे तर ती रोजगाराभिमुख कर्तव्याची मागणी केलेली आहे की या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा का त्यांना कायमस्वरूपी नोकरीमध्ये सामावून घेण्याचे आदेश शासनाने निर्गमित करावे, अशा प्रकारच्या मागण्या सर्व आमदार महोदय यांच्याकडून होणार आहेत <clears throat> होत आहेत. त्यानंतर महत्त्वाचे अपडेट म्हणजे माननीय नाना पटोले साहेब यांनी व्यक्त केलेली कालची भूमिका. काल त्यांना बोलण्यासाठी कमी वेळ मिळाला आहे आपल्याला माहिती आहे, परंतु जो वेळ मिळाला त्याच्यामध्ये असं अपेक्षित होतं महाराष्ट्रामधील सर्व विद्यार्थी त्यांच्याकडे त्यांचं लक्ष त्या ठिकाणी लागून राहिलेलं होतं की नाना पटोले साहेब यांना व्हिडिओ जे पाठवलेले आहेत तर ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय यांचे व्हिडिओ दाखवतील का, परंतु ते व्हिडिओ दाखवण्यात नाही आले. त्यामुळे साहजिकच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असंतोष निर्माण झाला. परंतु अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अधिवेशन संपलेलं नाही आहे. अजूनसुद्धा नाना पटोले साहेब यांना बोलण्याची अनेक वेळा संधी मिळू शकते, कारण की ते सन्माननीय सदस्य आहेत, आदरणीय नेते आहेत, त्यामुळं अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे. अजूनसुद्धा त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि मंगलप्रभात लोढा साहेब हे जाहीर पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय म्हणालेले होते, 50% विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची जी विधानं आहेत तर ते सुद्धा यांनी जर दाखवले तर विधानपटलावरती रेकॉर्डावर येऊ शकतात आणि कुठेतरी माननीय फडणवीस साहेब असतील, माननीय शिंदे साहेब असतील, माननीय एकनाथ अजितदादा पवार असतील यांना कुठेतरी आपण केलेल्या विधानाचा पुनर्विचार करण्याची निश्चितच वेळ येऊ शकते असं मला तरी वाटतं. बाकी जो काल एक निर्णय निर्गमित झालेला आहे शासनाकडून की जो सरकारी आस्थापनांमध्ये आता पुन्हा प्रशिक्षणार्थी न घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मला असं वाटतं की हा अतिशय सकारात्मक निर्णय आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा वेळ वाचेल, कारण की उगाच ज्या प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांचा भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही आहे, अशा प्रकारचं प्रशिक्षण लोकांच्या टॅक्समधून आलेल्या पैशाने जर खर्च करून ते देत असतील तर हा निव्वळ दुरुपयोग आहे पैशाचा आणि योग्यरीतीने न झालेला विनियोग असं म्हणावं लागेल. कारण की आपण सर्वजण महाराष्ट्रामध्ये राहत असताना महाराष्ट्राचे एक सर्वसामान्य नागरिक म्हणून टॅक्स भरत असतो आणि आपल्या टॅक्समधला जर पैसा अशा योजनांवरती खर्च होत असेल की ज्यामधून कुठल्याही प्रकारचा आउटपुट निघणार नाही आहे आणि शासनालासुद्धा शासकीय सेवेमध्ये विद्यार्थ्यांना सामावून घेताना अनेक अडचणी निर्माण होत असतील, तर मग तुम्ही सरकारी आस्थापना त्यामध्ये घेऊ नका असं सरळ सरळ म्हणणं आहे. मग आता तुमच्यापैकी व्हिडिओ पाहणारे जे विद्यार्थी आहेत तर ते सर्वजण म्हणतील की सर तुम्ही असं कसं बोलून राहिले, ह्याच्यामुळे तर म्हणजे सरळ सरळ तुम्ही योजना बंद करा असंच म्हणत आहात. तर मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जे 1,10,000 विद्यार्थ्यांपैकी साधारणतः 78,000 विद्यार्थी यांनी शासकीय आस्थापनांमध्ये रुजवणूक केलेली आहे, तर यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे. मग तुम्ही म्हणाल कशी काय, मी तुम्हाला उत्तर देतो. बघा, जे 78,000 विद्यार्थी ज्यांनी शासकीय आस्थापनांमध्ये अनुभव घेतलेला आहे, तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 11 महिन्याचा अनुभव घेणारे हेच विद्यार्थी राहतील. त्यामुळं भविष्यकाळामध्ये जर समजा जॉब्स निघाल्या तर ह्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी निश्चितच प्राधान्य राहील आणि ह्या 78,000चा जो आकडा आहे तो वाढणार का भविष्यामध्ये? नाही, कारण की सरकारी आस्थापना त्याच्यामध्ये असणार नाही आहेत. तर हे जे 78,000 विद्यार्थी सध्या कार्यरत आहेत त्यांच्यासाठी ही निश्चितच चांगली गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की ज्यावेळी ज्या वेळेला कंत्राटी भरती निघेल, तुम्हाला आस्थापनेचा अनुभव, त्यांच्याकडे आता कौशल्य आहे, त्यांच्याकडे आता ज्ञान आहे, त्याच्यामुळे निश्चितच या सगळ्यांचा उपयोग विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये रोजगार मिळण्यासाठी होणार आहे असं मला तरी वाटते. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी सध्या शासकीय आस्थापनांमध्ये प्रशिक्षण घेत आहेत किंवा प्रशिक्षण पूर्ण करणार आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही चांगली बातमी आहे. ठीक आहे, मी याला वाईट बातमी म्हणणार नाही, कारण की हेच 78,000 विद्यार्थी राहतील की ज्यांना पुन्हा पुन्हा संधी मिळू शकते, ज्यांना सरकारी आस्थापनांमध्ये प्रशिक्षण पूर्ण केल्याचं सर्टिफिकेट मिळणार आहे. याच्यानंतर विद्यार्थी असणारच नाही आहेत. त्याच्यामुळे जे सध्या विद्यार्थी होते त्याच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. आणि शासनाने ठरवलेलं आहे की 10 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यायचं आहे, तर ते ज्या ठिकाणी 11 महिने जर आपण आपल्या आयुष्यामधले देत असू आणि त्या प्रशिक्षणाच्या नंतर फायदाच होत नसेल तर मग अडचणीच आहे ना. त्याच्यापेक्षा ज्या ठिकाणी मनुष्यबळाची आवश्यकता आहे त्या ठिकाणचं कामसुद्धा होईल आणि जे सरकारी पदभरती रेग्युलर व्हायला पाहिजे तर तीसुद्धा होईल. प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जो वाया जाणारा खर्च आहे तोसुद्धा वाचेल, रोजगार विभागाचंसुद्धा जे काम आहे ते कमी होईल थोड्या प्रमाणामध्ये आणि विद्यार्थ्यांच्या जीवनामधील अतिशय महत्त्वाचे 11 महिने वाया जाणार नाहीत असं मला तरी वाटते. या संदर्भामध्ये तुमचं नेमकं काय मत आहे तर ते कमेंटमध्ये नक्की लिहा, मी त्याच्यावरती विचार करेल आणि जर माझ्या मतामध्ये जर फरक पडला तर मी तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला निश्चित सांगण्याचा प्रयत्न देखील करेल.
अनेक ठिकाणी ज्या शैक्षणिक संस्था आहेत ज्यांना आता उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या लागणार आहेत असं सांगितलं जात आहे आणि या सुट्ट्यांमुळे नेमकी काय अडचण असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा की मे आणि जून महिन्यामध्ये साधारणतः 14 जूनपर्यंत किंवा 26 जूनपर्यंत सुट्ट्या असतात. आता मला एक माहिती आहे 100%, मी स्वतः शिक्षक असल्याकारणामुळं, की जरी त्या ठिकाणी शाळेला सुट्ट्या असल्या किंवा महाविद्यालयांना सुट्टी असल्या तरीसुद्धा प्रशासकीय कामकाज हे सुरू राहतं, म्हणजे कार्यालयीन कामकाज हे सुरू राहतं. म्हणजे शाळेचे प्रमुख या नात्यानं मुख्याध्यापक असतील किंवा प्राचार्य असतील यांना शाळेमध्ये कार्यालयीन वेळेसाठी उपलब्ध राहणं हे आवश्यक असतं. अशा परिस्थितीमध्ये कार्यालयीन प्रशिक्षण किंवा प्रशासकीय कामकाजाचा अनुभव जर आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना येत असेल तर त्याच्यामध्ये काय हरकत आहे, मला हे कळत नाही. उन्हाळ्याची सुट्टी आहे म्हणून खासदारांचा पगार अडकला का नाही? आमदारांचा पगार थांबतो का नाही? कर्मचाऱ्यांचा पगार थांबतो का नाही? मग प्रशिक्षणार्थ्यांचं प्रशिक्षण का बरं शासनाने थांबवावं, मला हेच कळत नाही. आता जे मे आणि जून महिना आहे त्यावेळेला शिक्षण विभागामध्ये जे कार्यरत असलेले शिक्षक आहेत त्यांचा पगार थांबतो का? नाही. जे आपले कौशल्य विभागामध्ये अधिकारी आहेत त्यांचा पगार थांबणार आहे का या 2 महिन्याचा? तो सुद्धा थांबणार नाही आहे. मग साहेब तुम्ही का म्हणून शिक्षण विभागावरती अशी संक्रांत आणू पाहता, मला कळत नाही. ACमधून बसून पॉलिस्या ठरवणारे जे लोक आहेत त्यांना हे का कळू नये की या विद्यार्थ्यांनी 2-3 महिने काय काम करायचं, त्यांना सरकारी आस्थापनामध्ये रुजू होणार नाही आहे असं सुद्धा तुम्ही म्हणत आहात. आणि आता जो तुम्ही म्हणत आहात की तुम्ही जॉईनिंग करायची नाही, मग ह्या विद्यार्थ्यांचा महत्त्वपूर्ण वेळ चालला ना, ना घरके ना घाटके, म्हणजे दुसरीकडे सुद्धा नोकरी जॉईन नाही करू शकून राहिले आणि प्रशिक्षणाकडे सुद्धा येणं त्यांना शक्य होत नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण होतो त्यांना तुम्ही कार्यमुक्त करतात, मुळामध्ये त्यांना कार्यमुक्त करण्याची आवश्यकताच नाही, त्यांना थेट कंटिन्यू करू शकता. शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांनासुद्धा शासनाने सुद्धा सांगितलेलं आहे की नवीन शैक्षणिक धोरण हे 1 एप्रिलपासून सुरू होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी अन्यायकारक भूमिका न घेता विद्यार्थ्यांना न्याय भूमिका घेऊन शासनाने पुढचे निर्णय निर्गमित करावे अशी एक विनंती आहे. तुमचे जे मतं असतील ते कमेंटमध्ये नक्की लिहा. खूप खूप धन्यवाद.